नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जे आपल्याला महत्त्वाच्या येणाऱ्या अर्थात फेब्रुवारी महिन्यामध्ये, एक फेब्रुवारी महिना असेल किंवा मार्च महिना आहे, या मार्च महिन्यामध्ये ह्या 2 महिन्यामध्ये शेतकऱ्या राजाला चांगल्या पद्धतीमध्ये कशा पद्धतीमध्ये नफा प्राप्त करता येईल किंवा आपण त्याला म्हणू शकतो मोबदला कसा मिळेल किंवा मालामाल करणारी महत्त्वाची कोणती पिकं असतील, तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत की निश्चितच जी महत्त्वाची कोणती पिकं आहे, जी आपल्या निश्चितच या ठिकाणी 4 ते 5च पिकं आहे, ती महत्त्वाची फक्त आपण समजून घेऊ. त्यासाठी निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. निश्चितच मित्रांनो पहिलं पीक कोणतं असणार आहे, निश्चितच कमी खर्चामध्ये चांगलं पीक जर मिळणार असेल तर निश्चित या ठिकाणी असेल झेंडू पीक. तर तुम्ही म्हणत असाल झेंडू पीक करताना कोणकोणतं करणं गरजेचं आहे, या ठिकाणी लाल झेंडू असेल किंवा पिवळा झेंडू. आता या ठिकाणी मार्केटमध्ये भरपूर व्हरायटी चालणार आहेत, भरपूर कंपन्यांचं बियाणं असेल, भरपूर कंपन्यांचे रोपं विक्रीसाठी येतात. आपल्या पद्धतीमध्ये 50-50%मध्ये तुम्ही दोन्ही पण लावू शकता किंवा पूर्णपणे ऑरेंजमध्ये करू शकता किंवा पिवळ्यामध्ये. या ठिकाणी भरपूर ईस्ट वेस्ट कंपनीचं चांगलं आहे, अजून परत नेत्रा सीडचं सुद्धा आहे, अशोका सीडचं आहेत, भरपूर बियाणांचं या ठिकाणी रोपं उपलब्ध आहेत नर्सरीमध्ये, ते कॉन्टॅक्ट करा आणि लावण्याचा प्रयत्न करा. दुसरं पीक असेल तर निश्चितच या ठिकाणी आंतरपीकसुद्धा आपल्याला या ठिकाणी फायदेशीर जमणार आहे. ते पीक असेल तर कलिंगड आणि मिरचीचं, अर्थात 2 ते 2.5 महिन्यामध्ये निघणारं पीक आहे. एका साईडला आपण कलिंगडाची लागवड करू शकता आणि दुसऱ्या बाजूने या ठिकाणी सरळ मिरचीची लाईनसुद्धा आपण लावू शकता. ते एक पीक चांगलं आहे. मार्केटमध्ये आता बरंचसं आता उन्हाळी सीझनमध्ये मिरचीची लागवड केली जाते आणि कलिंगडाची सुद्धा लागवड होत असते. कलिंगड 2-2.5 महिन्याचं पीक आहे, मिरची साधारणपणे 4 महिन्याचं पीक आहे. त्या ठिकाणी लवकर हार्वेस्टिंगला कलिंगड निघून गेल्यानंतर या ठिकाणी राहिलेली मिरची आपल्याला चांगल्या पद्धतीने प्रॉफिटेबलसुद्धा आहे आणि कलिंगडासुद्धा मध्ये प्रॉफिटेबल आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळालं आहे. तर ते 2 in 1 जे आंतरपीक आहे कलिंगड आणि मिरचीचं, ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी जमू शकतं. तिसरं पीक असेल तर निश्चित या ठिकाणी असणार आहे धना पीक. निश्चितच या ठिकाणी आत्ता आंध्रा गोल्ड या धना वाई या पिकाची, या वाणाची लागवड आपल्याला करणं असेल किंवा पेरणी आहे ती आपल्याला टाकणं गरजेचं आहे, किंवा आपण चायनीज पण धनासुद्धा म्हणतो आपण, तो सुद्धा आपण या ठिकाणी टाकू शकता. चौथं पीक असेल तर निश्चित या सिच्युएशनमध्ये असेल तर मेथी पीक. मेथी पीक चांगल्या पद्धतीमध्ये आहे. साधारणपणे एकरी 60 किलो बियाणं टाकण्यासाठी लागते, पेरणीसाठी 40 किलो या ठिकाणी बियाणं लागत असं, ते एक बियाणं आपल्याला फायदेशीर ठरणार आहे. आणि महत्त्वाचं पाचवं पीक कुठलं जर असेल तर निश्चितच या ठिकाणी असेल पाचवं पीक, तर निश्चितच या ठिकाणी असेल फ्लावर लागवड. फ्लावर लागवड आणि कोबी लागवडसुद्धा तुम्ही आंतरपीक धरू शकता. काही ठिकाणी ऊस लागवड झाली असेल तर ऊसामध्ये आंतरपीक धरू शकता किंवा आपण प्लेन शेतामध्ये असेल तर प्लेन शेतामध्ये सुद्धा कोबी आणि फ्लावरची लागवड चांगल्या पद्धतीमध्ये बेड सिस्टम असेल तर बेड सिस्टम करू शकता किंवा पाटपाणी असेल तर पाटपाणी. हे निश्चितच ही महत्त्वाचे जे 5 पिकं आहे, ही 5 पिकं आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. निश्चितच ते तुम्हाला आवडतील अशी अपेक्षा आहे. आवडले असेल त्याच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.